सतत बाहेर फिरायला जाऊ नको, मोबाईल वापरू नको, आईनं मुलीवर हे निर्बंध टाकले. मुलीनं आईच्याच हत्येची सुपारी दिली. PANVEL शहर police ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. PANVEL शहर पोलिसांनी मुलीसह दोघांना अटक केली आहे. पण ज्या आईनं मुलीला जन्म दिला तिचंच आयुष्य संपवण्याची वेळ का आली? सुपारी देऊन हत्या करण्या एवढं हे कारण मोठं होतं का? जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. ही बातमी तुम्ही पाहताय Lokmat.com वर. घरगुती वादाचा राग मनात धरून सख्ख्या मुलीनंच आईची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. प्रिया नाईक असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर जिनं त्यांची हत्या केली ती त्यांची मुलगी आहे, जिचं नाव आहे प्रणाली पाटील. रात्री प्रिया यांचे पती प्रल्हाद घरी आले त्यावेळी त्यांना प्रिया जखमी अवस्थेत दिसल्या. प्रिया रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आढळून आल्या. त्यांची हत्या झाल्याचं प्रथमदर्शनी दिसत होतं, कारण त्यावेळी त्यांच्या गळ्यावर व्रण आणि नाकातोंडातून रक्त येत होतं. प्रिया यांना तात्काळ PANVEL च्या सहस्त्रबुद्धे रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. प्रिया यांची हत्या झाल्याचं स्पष्ट होत होतं, पण आधी PANVEL पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. पण सगळंच प्रकरण संशयास्पद असल्यानं पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. श्वानपथक, फॉरेन्सिक टीमसह पोलिसांनी पाहणी केली. प्रिया यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन झाल्यानंतर धक्कादायक गोष्टी समोर आल्या. प्रिया यांचा गळा आवळून खून केल्याचं या अहवालातून स्पष्ट झालं. अखेर 15 सप्टेंबर रोजी पोलिसांनी प्रिया यांची हत्या झाल्याचा गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. पण प्रिया यांची हत्या कुणी आणि का केली याबाबत काहीच माहिती मिळत नव्हती. मुळात एका गृहिणीची हत्या करण्याचं कुणाला काय कारण असेल हा विचार police करत होते. तपासादरम्यान police सगळ्यांची चौकशी करत होते. तशाच प्रकारे पोलिसांनी प्रिया यांची मुलगी प्रणाली हिची देखील चौकशी केली. प्रणाली ही प्रिया यांची मुलगी आहे, ती विवाहित आहे, पण पतीसोबत भांडण झाल्यानं प्रणाली आई-वडिलांच्या घरी म्हणजे माहेरी राहत होती. प्रणाली 2 वर्षांपासून आईकडेच राहत होती. पोलिसांनी प्रणालीची कसून चौकशी केली तेव्हा पोलीसही चक्रावून गेले, कारण प्रणालीनंच स्वतःच्या आईच्या हत्येची सुपारी दिल्याचं उघड झालं. प्रणाली हिनं सुपारी तिच्या मानलेल्या भावाला दिली होती. या संदर्भात पोलिसांनी विशाल पांडे आणि विवेक पाटील या दोघांना अटक केली. प्रणालीनं स्वतःच्या आईला मारण्यासाठी या दोघांना 10 लाख रुपयांची सुपारी दिल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी प्रिया यांच्या हत्येप्रकरणी एकूण तिघांना अटक केली. या तिघांच्या चौकशी दरम्यान धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती माहिती पाहणार आहोत, पण आधी पाहूया पोलिसांनी याबाबत काय माहिती दिली.
काय सांगाल, PANVEL मधील एका मुलीने स्वतःच्या आईचा खून केलेला आहे, काय नक्की प्रकार आहे?
दिनांक 13 तारखेला माणिकनगर नावाची सोसायटी आहे PANVEL शहर police स्टेशनच्या हद्दीत. तिथं एका फ्लॅटमध्ये एका महिलेचा, तिचं नाव प्रिया नाईक आहे, मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला. मग त्या प्रकरणात आम्ही अकस्मात मृत्यू दाखल केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कुणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता.
त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात 14 तारखेलाच खुनाचा गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही PANVEL शहर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला. त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला, तांत्रिक विश्लेषण केलं, साक्षीदारांकडे विचारपूस केली. त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे, तिची मुलगी Pranali Naik, हिने तिचे जे साथीदार आहेत दोन, विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून 13 तारखेला हा विवेक पाटील, विशाल पांडे हे मयताच्या घरी गेले आणि त्यांनी तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केला. मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी 23 सप्टेंबरपर्यंतची police कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केली.
मिळालेल्या माहितीनुसार प्रिया पती प्रल्हाद, मुलगी प्रणाली आणि 5 वर्षाच्या नातीसोबत राहत होत्या. प्रणालीचे तिच्या पतीसोबत पटत नव्हतं. 2 वर्षांपासून ती आईकडे माहेरी राहत होती. या दरम्यान प्रणालीचे एका मुलासोबत प्रेमसंबंध जुळून आले. याबाबत प्रिया यांना कुणकुण लागली होती. त्यामुळं प्रिया प्रणालीला मोबाईलवर बोलायला आणि बाहेर जायला अटकाव करत होत्या. याचा प्रणालीला मात्र राग होता. पोलिसांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार घरातला सगळा कारभार आपल्याकडे यावा अशी प्रणालीची इच्छा होती. प्रणालीचे एका तरुणासोबत मैत्रीचे संबंध देखील होते. त्याच्यासोबत बोलण्यापासून आईचा विरोध होता. या सगळ्यात प्रणालीची आई अडसर होती. त्यामुळं प्रणालीनं दोघांना प्रिया यांच्या हत्येची सुपारी दिली. पोलिसांनी याबाबत नेमकी काय माहिती दिली आहे ती आता पाहूया.
सर, याचा मोटिव्ह काय आहे नेमका खून करण्याचा?
आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी Pranali Naik नावाची आरोपी आहे, तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे. तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं. त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळंच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येतं. तरी पण आता police कस्टडी रिमांडमध्ये आणखी काही उद्देश होता का याबाबत आम्ही सखोल तपास करणार आहोत.
सर, प्रत्यक्ष सहभाग काही होता का यामध्ये?
तिने कट रचलेला होता. या दोघांना तिनेच सांगितलं होतं की खून करायचा आहे आणि त्या बदल्यात तिने काही पैसे सुद्धा कबूल केलेले होते.
विवेक आणि विशाल यांनी प्रिया यांच्या हत्येची कबुली दिली आहे. Police या प्रकरणाचा अधिक तपास करतायत, पण पोटच्या मुलीनंच जन्मदात्या आईच्या खुनाची सुपारी दिल्यानं सगळीकडेच या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. आई वडिलांनी सांगितलेल्या गोष्टींचा राग मनात धरणं आणि त्यावर जीव घेण्यासारखं पाऊल उचलणं ही मानसिक विकृती म्हणावी लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.